हीच का
गटारी
गटारी
गटारी करण्यासाठी
बनवण्यासाठी हा पक्ष प्रवेश त्यांनी केला.
हीच का शिवसेनेची अ, शिस्त आहे का? असं तुम्ही पूर्ण महिलेला.
आता खरं म्हणजे लाडक्या बहिणीचा आदर आम्ही केला आणि लाडक्या बहिणींची योजना देखील आम्ही केली आणि लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये जे जे लोक गेले, सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ, त्यांना विधानसभेत माझ्या लाडक्या बहिणीने त्यांची जागा दाखवली. आता हे जे लाडक्या बहिणीच्या विरोधामध्ये गटारीसारखे शब्द प्रवेश करतात, खरं म्हणजे आता खरं म्हणजे एवढं सगळं पतन झालेलं असताना, एवढे सगळे लोक सोडून जात असताना आत्मपरीक्षण करण्याऐवजी, आत्मचिंतन करण्याऐवजी जे गेले ते गटार गटारात ते ते जो गेला तो कचरा आणि मग शेवटी राहतील ते काय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की जे आम्ही दोन हजार बावीस ला जो उठाव केला हा या महाराष्ट्रातल्या जनतेने त्याला स्वीकारलं, कारण जनतेच्या मनातलं आम्ही सरकार आणलं. आणि म्हणून जे लाडक्या बहिणींच्यावर rajul patel सारख्या एक धडाडीच्या नगरसेविके चार वेळा ती निवडून आली, खरं म्हणजे तिथल्या जनतेचा अपमान आहे. तिथल्या जनतेचा अपमान जे जे करतील, माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान जे करतील ते खरं म्हणजे त्यांना त्यांची जागा या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जनता दाखवून देईल. हा रस्ते चल गए लेकिन बल नहीं गया, अशातली परिस्थिती आहे. आणि जो बूंद से गई वो हौद से नहीं आती, आणि म्हणून यांना देवाने सद्बुद्धी द्यावी एवढंच मी सांगतो. आज अनेक कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मुंबईच्या वर्सोव्याच्या चार वेळा नगरसेविका असलेल्या उबाठाच्या rajul patel या नगरसेविका देखील शिवसेनेमध्ये दाखल झाल्या. त्यांनी अनेक सभापती अध्यक्षपदाच्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत आणि म्हणून त्या विभागामध्ये लोकप्रिय असलेल्या rajul patel आणि त्यांचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर कोल्हापूरमधले, सांगलीमधले, त्याचबरोबर मुंबईतले, वरळीमधले अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल झाले. त्याचबरोबर मुंबई उपनगर, शिवाजीनगर, मानखुर्द या भागातले देखील कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी सामील झाले. आतापर्यंत शिवसेना उबाठाचे पंचावन्न नगरसेवक आज आतापर्यंत शिवसेनेमध्ये दाखल झाले. इतरही पंधरा ते वीस नगरसेवक दाखल झाले. आणखी हा जो काही शिवसेनेमध्ये येण्याचा ओघ आहे हा अधिक सगळ्यांचीच मागणी आहे, सगळ्यांचाच आग्रह आहे की शिवसेनेमध्ये सामील व्हावं आणि मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये देखील, जसं मुंबई महापालिका आणि इतरही महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, नगरपंचायती आहेत, या सर्व स्थानिक स्थानिक निवडणुका ज्या आहेत, स्थानीय निवडणुका, या त्या निवडणुकांमध्ये देखील जसं महायुतीला विधानसभेत यश मिळालं तसंच या लोकल बॉडी इलेक्शनमध्ये देखील या ठिकाणी प्रचंड यश मिळेल असा विश्वास या सर्व लोकांच्या शिवसेना प्रवेशामुळे या ठिकाणी दिसून येतो.